काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांचे सत्शिष्य कल्याण स्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित कल्याणा छाटी उडाली या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक भक्त सौ सोनल सुनील बुराण, राहणार गोवा यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सोनलताई सांगतात, श्रीराम. एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आलेल्या एक दुर्मिळ खगोलीय संरेखन असलेल्या व प्रयागराज येथील त्रिवेणी संगमावर आयोजित केल्या गेलेल्या दोन हजार पंचवीसमधील कुंभमेळ्याची चर्चा मध्यंतरी सर्वत्र चालायची. आमच्या ऑफिसमधील आमचे एक सहकारी वकील देखील एकटेच तिथे गेले होते. आज हा ग्रुप गेला, उद्या ते लोक जाणार आहेत असाच विषय ऑफिसमध्ये सुरू असे. मला देखील जाण्याचे भाग्य लाभले असते व गंगा नाही तर किमान तेथील रज तरी प्राप्त झाले असते तर किती बरे झाले असते, असे भाव त्यावेळी मनात उमटत व एक दोन वेळा सहकाऱ्यांसमोर तसे प्रगट देखील झाले. तसे आम्ही प्रत्यक्ष गंगा दर्शनास गेलो नसलो तरी त्र्यंबकेश्वरला मात्र गेलो होतो. पण तरीही कुंभमेळा बऱ्याच वर्षांनी भरला असल्यामुळे तिथे जाण्याची ओढ मनात निर्माण झाली. श्री महाराजांबरोबर खूप लोक प्रयाग येथे गेलेले असतील, त्यांच्यासमवेत मीही कधीतरी मागील जन्मी नक्कीच गेलेली असेन असे मनाला राहून राहून वाटत होते. आपले नाम चालू आहे म्हणजे श्री महाराज आपल्याबरोबरच आहेत, मग आपल्याला इतर कोणत्या गोष्टीचा हव्यास कशाला हवा, अशी मनाची समजूत एकीकडे काढणे सुरू होते. तदनंतर मकर संक्रांती ते सप्तमीपर्यंत होत असलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमादरम्यान कधीतरी अशीच ओळख झालेली व त्यामुळे फारशी न भेटणारी माझी एक मैत्रीण अकस्मात आमच्याकडे आली व तिने आल्याबरोबर माझ्या हातात प्रसाद दिला. ती उज्जैन येथे जाऊन आली होती. तिथून तिने महाकाली मातेचा प्रसाद आणला होता.
हळदीकुंकवाचा कार्यक्रम आटोपल्यावर तिने मला एक प्लास्टिकची पिशवी दिली. ती पिशवी थंडगार लागत असल्याने मोठ्या उत्सुकतेने त्यात काय आहे हे पाहिले असता त्यात गंगेचे पवित्र जल भरलेला एक छोटासा कलश होता. तो कलश माझ्या रोमारोमाला पुलकित करून गेला. म्हणजे मला गंगामातेच्या दर्शनाची ओढ लागली असता श्रीमहाराज गंगामातेलाच आमच्या घरी घेऊन आले. किती हे प्रेम, किती ही माया! कसे कोणास ठाऊक, पण त्या पिशवीत गंगेचे पाणी थोडं आजूबाजूला सांडले होते. ते तसंच आंघोळीच्या पाण्यात मिसळून मी आंघोळ केली. खरोखर अतिशय स्वर्गीय आनंद मिळाला बघा. गंमत अशी की अगदी काही दिवसानंतर ध्यानीमनी नसताना तीच मैत्रीण ऑफिसमध्ये भेटायला आली व तिने मला प्रयागराज येथील त्रिवेणी संगमावरील गंगेची रज दिली. माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. म्हणजे प्रथम श्री महाराजांनी मला गंगामातेचे पवित्र जल व तदनंतर काहीच दिवसात त्रिवेणी संगमावरील अतिशय पवित्र रज भेट म्हणून देऊन माझ्या मनीची इच्छा पूर्ण केली. बस, श्री महाराजांच्या कृपेविषयी आणखी किती म्हणून सांगू? आता फक्त इतकेच की या जीवाच्या नेत्रातील गंगेने श्रीचरणी नित्य अभिषेक व्हावा व मन बुद्धी चित्तावर त्यांच्याच चरणीच्या रजाचे ठसे उमटावेत. श्रीराम समर्थ. साधक हो, सोनलताई जरी श्री महाराजांच्या अनुग्रहित नसल्या व आत्तापर्यंत त्या साईबाबांची सेवा अगदी मन लावून करत असल्या तरी येत्या काही काळात त्यांना श्री महाराजांबद्दल अपार प्रेम वाटू लागून साईबाबांएवढेच प्रेम त्या श्री महाराजांवर करू लागलेल्या असून प्रत्येक गोष्ट श्रींना सांगून अखंड अनुसंधान ठेवत आहेत. अहो, प्रेमाचे भुकेले आहेत ना आपले श्री, ते ताईंच्या इच्छा पूर्ण करणार नाहीत का? म्हणूनच तर त्यांनी ताईंना गंगाजल व संगमावरील पवित्र रज दोन्हीची प्राप्ती करून दिली. वस्तुतः प्रयागक्षेत्री जाण्याची ताईंची व्यवस्था करणे श्रींना अशक्य का होते? पण त्यांनी तसे केले नाही. याचे कारण देहाला कष्ट देऊन, पैसा अडका खर्च करून कुठे तीर्थक्षेत्री जाण्यापेक्षा आपल्या राहत्या ठिकाणीच नाम घेत स्वस्थ राहून अखंड अनुसंधानाचा हव्यास धरल्यास श्रींचा सहवास घडतो व घरबसल्याच रामप्राप्ती होते व हेच श्रींना अपेक्षित आहे. हेच समजावताना श्री महाराज म्हणतात, सदा सर्वकाळ माझ्याशी वास हाच धरावा हव्यास, त्याला न जावे लागे कोठे घरबसल्या राम भेटे. श्रीराम समर्थ.
साधकहो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.